आहे. ऊसाला प्रत्यक्ष भेट द्या, पाहणी करा, रिझल्ट बघा, जेठा फुटव्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो ते बघा, ऊसाची कांडीची संख्या बघा, जाडीची संख्या बघा, लांबीची संख्या बघा. आणि हे सर्व तुम्ही डोळ्याने प्रॅक्टिकल बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल ऊसाला खर्च किती होतो, शेतीत कसं संवर्धन केलं पाहिजे, जीवाणू बॅक्टेरिया गांडूळ, आणि हे संवर्धन करून कसे रिझल्ट येतात, हा धन्वंतरीचा चमत्कार आहे. परंतु हे सर्व करण्यामागे आमचे मित्र आणि सर्वे सर्वा हे राजूभाऊ पवार आहेत. राजूभाऊ पवार फक्त माझ्याबद्दल दोन शब्द या व्हिडिओमध्ये बोलतील.
सुरुवातीला ही जी शेती आहे या शेतीमध्ये आम्ही फक्त उत्पन्न कोणतं घ्यायचं, सोयाबीन आणि कापसाचं. याच्या व्यतिरिक्त उत्पन्न घ्यायची आम्हाला इच्छा बी नव्हती आणि करायचं बी नव्हतं. आणि नंतर यांनी सांगितलं बा तुमच्याकडे शेती चांगली, ह्यांना बोलवलं. ह्यांनी बोलवल्यानंतर मला ती जमीन पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं ह्या जमिनीमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे पिकं येऊ शकतात किंवा फळबाग बी करू शकतात. त्यानंतर आम्ही विहिरीचा प्लॅन केला. एक ऑलरेडी विहीर होती, दुसरी एक विहीर घेतली. विहीर घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत या माणसाने केलेल्या आहेत. हे जे कडुळे सर आहेत, या कडुळे साहेबांना सगळ्या गोष्टी मला मार्गदर्शन करतापेक्षा बी जास्त सचिन जे आहे, सचिननं सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहे. त्याच्या हाताखाली जे लोक आहेत त्या उसा तो काम करून घेतो.
धन्यवाद राजूभाऊ. राजूभाऊनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि त्याच्यानंतर सचिन भाऊसारखं अस्त्र माझ्या हाती लागलं, कारण मॅनेजमेंट तितकं महत्त्वाचं आहे. राजूभाऊनी जरी माझ्यावर विश्वास दाखवला होता, परंतु करून घेणारं प्रॅक्टिकली अस्त्र सचिन भाऊ होते. आणि सचिन भाऊनी मी जसं शेड्यूल सांगितलं त्याप्रमाणे कंप्लीट धनवंतरी शेड्यूल इथं प्रॅक्टिकल म्हणजे वापर केलेला आहे. तर सचिन भाऊ, तुम्हाला मी तर समजा धनवंतरी कंपनीचा माणूस आहे, पण तुम्हाला काय वाटतं हा ऊस पाहून या परिसरामध्ये असा प्लॉट आहे का, किंवा या प्लॉट इतकं उत्पन्न किंवा काय उत्पन्न भेटेल आपल्याला या प्लॉटमध्ये?
मी निश्चित सांगू शकतो, धन्वंतरी ट्रीटमेंटनुसार ह्या प्लॉटचं एकरी उत्पन्न 100 टन हे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न राहणार आहे. आजूबाजूचे गावातील शेतकरी इथं दररोज येऊन बघतात. वेगवेगळे शेतकरी येतात, ते म्हणतात हा ऊसाला नेमकं ट्रीटमेंट काय दिली. मी फक्त एवढं सांगितलं की धनवंतरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा व कडुळे साहेब जालना जिल्ह्याचे सर्वसर्वा, हे सगळं त्यांच्यामुळे झालेलं आहे सध्या.
धन्यवाद सचिन भाऊ. कारण काय आहे मित्र हो, आमचं सगळं प्रामाणिक काम आहे, त्यामुळं राजू भाऊ असतील, सर असतील किंवा सचिन भाऊ असेल, आम्ही ओपन पत्ता देतोय, मोबाईल नंबर देतोय. सर्व शेतकऱ्याला माझी एवढीच विनंती आहे, प्रॅक्टिकल प्लॉटला व्हिजिट करा. जेठा फुटवा समतोल कसा साधला गेलाय एका एका फुटव्यातून 12-12 13-13 ऊस कसे समप्रमाणात वरती गेलेत आणि आजही समप्रमाणात 12, 15, 16 कांडीवर ऊस पोचलेला आहे. आज जून चालू आहे मित्रांनो, कारण याच्यापेक्षा डबल वाढ इथून पुढं ही सहज शक्य आहे, तो कोणी करू शकतो. तर धनवंतरी याच्यामध्ये म्हणजे 35-40 कांड्यावर हा प्लॉट पोचणार आणि हे उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक काढून धनवंतरी देणार, याबद्दल काही शंका राहिलेली नाहीये. त्यामध्ये मला एवढंच सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे की आज जमिनीचा जो पोत खराब झालेला आहे मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही किती रासायनिक खतं टाकले तरी असे रिझल्ट येणं शक्य होणार नाही. कारण लक्षात घ्या, जमिनीमध्ये जीवाणू बॅक्टेरिया गांडूळ हा पूर्णपणे संपलेला आहे आणि जीवाणू बॅक्टेरिया गांडूळ हा आपली शेती करतो. हा जर संपला तर आपल्या जमिनीचा सॉइल कार्बन 0.5%च्या खाली येणार आहे आणि जर 0.5%च्या खाली जमिनीचा सॉइल कार्बन आला तर तुम्ही जमिनीमध्ये खताचा ढीग जरी घातला तरीही असे रिझल्ट किंवा उत्पन्न तुम्हाला शक्य होणार नाही. म्हणून धन्वंतरीची कास धरा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न करा. आता राजू भाऊ पवार यांचा आपण 2000 खोडांचा या ऊसाच्या पलीकडे केळीचा प्लॉट लागवण करणार आहोत. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपण जसे ऊसाचे व्हिडिओ टाकत आहोत तसे केळीचे व्हिडिओ टाकू. महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक प्लॉट आपण 100% धनवंतरी खाली करून देणार, हा माझा 100% विश्वास आहे. एवढे बोलून मी माझं हे संपवतो. काकडे सर, पूर्ण प्लॉट दाखवा, वरती दाखवा शेतकऱ्यांना.
नाही, प्लॉट दाखवून.
अरे ओढी कसं गेलं?
नाही नाही, ते लय रेकॉर्ड ब्रेक यावर हात हात दे. राजू वर ये ना.
ते काय राजू भाऊ लय दिसणार नाही.
बापरे बाप, राजू भाऊ अर्ध्या चित्रे आणखी.
आपण इथंच उभा होतो ह्या अलीकडच्या उसाला.
हा अर्ध्याच आहे आपण, म्हणजे मला तर 20 दिसत नाही एवढा खतरनाक चित्र आहे. बरोबर, डबल चित्र तयार होणार आहे आपलं, डायरेक्ट डबल.
किती हाईट आहे, खरंच हाईट झाली जास्त.
हो, हाईट म्हणजे तोडणीला एवढा जात नाही लोकांना.
जात नाही.
लय रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. याच्यापेक्षा डबल चित्र 15 2 30 35 40 कांडीवर आपला ऊस 100% पोहोचणार. आणि काही विशेष केलं नाही ना आपण,
फक्त दोन डोस दिले.
<laughs>
हे अगोदर एक ही जमीन आपली, हे रोड चालू आहे.
हा ना.